नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत खूप महत्त्वाच्या विषयावरती. एखाद्या विशिष्ट वयोमानामध्ये मुलं डिप्रेस्ड होतात, कारणं बरीच असतात. बऱ्याचदा हॅरॅसमेंट केली जाते, बऱ्याचदा प्रेम प्रकरणं असतात, बऱ्याचदा अभ्यासाचं टेन्शन असतं, कारणं बरीच असतात, परंतु अशा वेळेला त्यावर सोल्युशन काय असावं यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि अर्थात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर अमरेंद्र चितळे सर आणि आपण त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. सेंट अँथोनी शाळेच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपण करतोय. काय सांगाल, डिप्रेस्ड म्हणजे शब्द जरी छोटा असला तरी खूप मोठा अर्थ आहे त्याचा, काय सांगाल या संदर्भात, काय करणं गरजेचं आहे?
हं, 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 हं. सगळ्यात आधी आपण डिप्रेशनचं डेफिनेशन काय आहे ते आपण आधी समजून घेऊयात, कारण भरपूरदा अ, लोकांना जर डेफिनेशन माहीत नसतं.
हम्म.
त्यांना असं नॉर्मल नॉर्मली समजा कोणी सॅड, वाईट समजा कोणाला वाटत असेल, सॅड वगैरे वाटत असेल, तर मग अ, आपण त्या म्हणतो की अरे डिप डिप्रेस्ड है हो. <laughs> पण डिप्रेशन म्हणजे काय की low state of mind, low म्हणजे अगदीच लो वाटतंय मला आणि हे कंटिन्युअसली मला दोन आठवडे आणि दोन आठवड्यांच्या वर कंटिन्युअसली मला हे असं वाटतंय लो.
हम्म. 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 अच्छा.
हे जेव्हा होतं तेव्हा असं म्हणतात की डिप्रेशनचं जे थ्रेशोल्ड आहे त्या थ्रेशोल्डला त्यांनी गाठलेलं आहे.
हम्म.
ओके, म्हणजे त्या त्या पॉईंटला ते पोचलेले आहेत.
ओके.
अ, सहसा कसं असतं की इमोशन्स असे येतात, इन्क्रीज होतात इंटेन्सिटीमध्ये आणि मग ते डिक्रीज होऊन मग असे म्हणजे यू आर हॅपी आणि मग ते हॅपीनेस निघून जातो.
बरोबर. हो हो. हम्म.
तसंच बाकीच्या सगळ्या इमोशन्सचं असतं. तर डिप्रेशन, आता डिप्रेशन होतं कशामुळे? तर पहिली गोष्ट म्हणजे डिप्रेशनचे दोन टाईप असतात, तसे वेगळे वेगवेगळे टाईप असतात, पण मेजरली दोन टाईप असतात. एक असतं सायकोलॉजिकल डिप्रेशन, की काहीतरी घडलेलं आहे आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे मी कंटिन्युअसली लो स्टेटमध्ये आहे. म्हणजे अगदीच घरी कोण कोणीतरी गेलेलं आहे, म्हणजे कोणतरी वारलेलं आहे, किंवा जसं तुम्ही म्हणालात की अं, अं, प्रेम प्रकरण होतं <laughs> पण आता ते राहिलेलं नाही, हे असं अशा काही गोष्टी म्हणजे ज्याच्यानी थोडासा ट्रॉमा असतो, तर तो एक रिझन असतो, त्याच्यामुळे ते लो स्टेटमध्ये असतं, त्याला सायकोलॉजिकल डिप्रेशन म्हणतात.
अच्छा. हम्म. हम्म.
आता सायकोलॉजिकल डिप्रेशन हे काउन्सिलर्स किंवा सायकोथेरपिस्ट किंवा सायकोलॉजिस्ट हे त्या मुलांना हेल्प करू शकतात. तर दुसरा टाईप असतं क्लिनिकल डिप्रेशन. क्लिनिकल डिप्रेशनमध्ये ॲब्सोल्युटली काहीही कारण नसतं, ते का लो स्टेटमध्ये असतात.
हम्म.
त्याचं असं आहे की डोक्यामध्ये इकडे ह्या साईडला एक हायपोकॅम्पस नावाचा एक एक आहे आज, म्हणजे ब्रेनचा एक पार्ट असतो हायपोकॅम्पस. तर क्लिनिकल डिप्रेशनमध्ये तो थोडासा श्रिंक होतो. तो श्रिंक झाल्यामुळे तो एक थोडासा केमिकल इम्बॅलन्स होतो आणि विदाऊट एनी रिझन कोणीही कोणी पण असं एकदम लो स्टेट ऑफ माइंडमध्ये, लो इमोशनल स्टेटमध्ये जातात. बरं, ह्याच्यासाठी सायकॅट्रिस्टकडेच जायला पाहिजे. कारण मग हां कारण ह्याच्यामध्ये सा सायकोथेरपिस्ट वगैरे काय करू नाही शकत.
अच्छा. हं.
त्या त्याच्यासाठी मग त्या त्यांच्याकडे जायचं आणि मग त्यांना मेडिकेशनवर वगैरे जावं लागतं. इन एनी केस मी मला माझं असं म्हणणं आहे की समजा डिप्रेशन हे समजा डिटेक्ट झालेलं असेल तर मग दोघांकडेही जावा, साय सायकोलॉजिस्ट आणि सायकोथेरपिस्ट आणि सायकॅट्रिस्ट.
हं. साई.
ओके, म्हणजे असं नको व्हायला की डायग्नोसिसमध्ये काहीतरी चूक झालेली आहे.
हं, हं, हं.
ओके, बरं आता प्रश्न असा आहे, बरं क्लिनिकल डिप्रेशनमध्ये तर काही रिझनच नाही आहे, ते झालेलं आहे ते आणि ते का झालं आहे, नॅचरली झालं आहे, अननॅचरली झालं आहे, ते सायकॅट्रिस्ट वगैरे ठरवेल.
बरोबर. हं.
पण हे सायकोलॉजिकल डिप्रेशनमध्ये मोस्टली का होतो, म्हणजे आता माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी फार वाईट काहीतरी घडलं आणि सहसा असं होतं की मला मी समजा एक्सप्रेस नाही करू शकलो ते, किंवा ते माझ्या सिस्टीममधनं समजा मी बाहेर नाही काढू शकलो, तर मग ते आतल्या आत ते कुजत राहतं.
हं.
ते कुजत राहिल्यानंतर मग ते डिप्रेशनमध्ये त्याचा म्हणजे त्या फॉर्ममध्ये ते होत.
बरोबर.
म्हणजे बघा ना, तुम्ही काही जरी सप्रेस केलं आतमध्ये, अगदीच डिप्रेशन नाही तर एक पिंपल तरी येतो, <laughs> कारण ती ती हीट कुठेतरी बाहेर पडायची असते.
हां, बरोबर. बाहेर पड.
तर तर स्पेसिफिकली मुलांच्या बाबतीत तुम्ही एकदा मुलांना जन्म दिलेला आहे याचा अर्थ असा असतो की तुम्ही तुमचं तुमच्या मुलांवरती खूप लक्ष असणं गरजेचं आहे. ते कधी कधी एक्सप्रेस करत नाहीत मुलं, कधी कधी एक्सप्रेस करत, काय काही मुलं इंट्रोवर्ट्स असतात.
हं.
आता इंट्रोवर्ट आणि एक्स्ट्रोवर्ट काय हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, <laughs> पण पण म्हणजे की आतल्या आतच ठेवतात, म्हणजे आतल्या गाठीतले असतात, म्हणजे असं असं आपण म्हणतो भरपूरदा.
हं, नक्की. हं. हं, बरोबर, हो, हो.
तर मग अशा वेळेस असं नाही की ते कोणाशीच बोलत नाहीत, ते फक्त त्या ट्रस्टेड ॲडवायझरशी बोलतात ज्यां ज्यांच्यावरती त्यांना त्यांचा म्हणजे एक ट्रस्ट विश्वास असतो.
ट्रस्ट, विश्वास असतो.
आता ते आई असू शकते, वडील असू शकतात, कुठला तरी फ्रेंड असू शकतो, आजी असू शकते, आजोबा असू शकतात. पण शक्यतो घरातल्या सगळ्या लोकांनी एक असं एक ठरवायला पाहिजे की काही झालं तरी I am going to be approachable. म्हणजे काही झालं तरी मुलांनी काही जरी येऊन मला सांगितलं तरीसुद्धा I will accept it. जी तिथे समजा तुम्ही रेझिस्टन्स लावला किंवा फायरवॉल लावली, याचा अर्थ मूल तुम्हाला येऊन काही एक्सप्रेस नाही करणार.
बरोबर.
एक्सप्रेस न केल्यामुळे तो ते स्वतःच्या मनाच्या आत ठेवणार नाही, मग तो ट्रॉमा जो आहे तो ट्रॉमा डिप्रेशनमध्ये कन्व्हर्ट होतो.
हं.
बरं तो तेव्हा नाही झाला तर मग कुठेतरी ॲडल्ट ॲडल्टहूडमध्ये काहीतरी होतं.
पुढे जाऊ. हं, हं.
तर हे त्याचं एक म्हणजे that is one solution की तुम्ही काय करू शकता.
हं. अर्थात सर, धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. यापुढे सुद्धा आपण वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करूच. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपल्या बदलापूर.